नव्वद जणांना नोकरीचे आमिष दाखवून गंडा घालणारा म्होरक्या गुंडाविरोधी पथकाच्या जाळ्यात. नाशिक. धुळ्याच्या आरोग्य खात्यात कंत्राटी पद्धतीने विविध पदांवर नोकर भरती करून देण्याचे आमिष दाखवून सुमारे नव्वद जणांची एकूण एक कोटी चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना एकोणतीस मे रोजी उघडकीस आली होती. या गुन्ह्यातील म्होरक्या फरार संशयित आरोपी वैभव विजय पोळ, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अलिबाग याच्या नाशिक शहर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने समुद्रकिनारी असलेल्या एका रिसॉर्टमध्ये मुसक्या आवळल्या. गुंडाविरोधी पथकाने मध्यरात्री शिताफीने सापळा रचून पोळला ताब्यात घेतले. त्याच्याकडून कारसह क्रमांक एम एच शून्य सहा सी डी ऐंशी एक्क्याऐंशी व मोबाईल असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी कुणाल भदाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील संशयित फरार वैभव पोळ याचा शोध नाशिक गुन्हे शाखेकडून घेतला जात होता. मात्र त्याचा पत्ता लागत नव्हता. त्याने साक्री तालुक्यातील त्यांच्या ओळखीच्या नव्वद जणांची फसवणूक करत पैसे उकळून नोकरी दिली नाही, असे फिर्यादीने म्हटले होते. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना फरार पोळ याच्याविषयी गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव यांचे पथक तयार करून सोमवार दिनांक सात जुलै रोजी रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन गाठले. तेथील समुद्रकिनारी असलेल्या विविध हॉटेल्स, लॉज, होमस्टे, रिसॉर्टची झाडाझडती घेत पोळ हा एका रिसॉर्टमध्ये मौज करताना पथकाच्या हाती लागला. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवाराकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय C P sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय D C P crime Shri Bachhav sir, माननीय zone one Shri Kirankumar Chavan sir व माननीय श्री E C P crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह अ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन, अ, जिल्हा रायगड येथे रवाना झाले. अ, दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी स- श्रीवर्धन अ, येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आव- आरोपी हा कुठेही मिळून आला नाही. परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.